नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे आपले चॅनल Trek Yugवर. मागचा व्हिडिओ आपण पाहिला होता, त्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं हाऊसबोट, जी कोकणातली एकुलती एक हाऊसबोट आहे आणि ती देवबागवर आहे. त्यामुळे जर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर तो व्हिडिओही नक्की पहा, लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आणि त्याआधीचा व्हिडिओ होता त्यात आपण पाहिलं होतं एक दुमजली मातीचा बंगला आणि त्यामुळे तो व्हिडिओही खास होता आणि तोही व्हिडिओ तुम्ही नसेल पाहिला तर तोही त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्यामुळे तो व्हिडिओ नक्की पहा. आणि आजच्या व्हिडिओत पुन्हा एकदा आपण एक अजून एक मातीचं घर पाहणार आहोत. ह खरं तर मातीचं घर म्हणजे माझा जिव्हाळ्याचा विषय, त्यामुळे पुन्हा एक असं घर मी घेऊन आलो आहे जिथे तुम्ही जाऊन राहू शकता, तिथे फिरू शकता आणि तिथलं जी तिथली जी कोकण कोकणी जीवनशैली आहे तिथे राहून ती अनुभवू शकता. त्यामुळे हा व्हिडिओही शेवटपर्यंत पहा, कारण हेही घर जे आहे ते मालवणपासून अगदी सोळा सतरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. त्यामुळे जे आपण मागे मागच्या व्हिडिओमध्ये परुळेमधलं जे मातीचं घर दाखवलं होतं तेही तेवढ्याच अंतरावर होतं. तर तुमच्यासाठी अजून एक ऑप्शन मिळून जाईल. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि हे घरही नक्की पहा. मालवणपासून एक पंधरा सोळा किलोमीटरवर कुसारवे नावाचं गाव आहे. म्हणजे जर तुम्ही कणकवलीवरून जर मालवणला जात असेल तर हे वाटेत लागतं. म्हणजे इथून कणकवली राहतं एक जवळपास तीस किलोमीटरच्या आसपास. आणि इथे हे मड हाऊस शोधत आपण आलो होतो. विहारा इको फार्म हाऊस असं या मड हाऊसचं नाव आहे. तर आपण हा आता आतून पाहू. ही बाहेरची बांधणी अशी आहे, अगदी फक्त मड हाऊस असं नाही आहे, म्हणजे कलेचा पूर्ण विचार केलेला आहे हे मड हाऊस बांधताना. ही डिझाईन पाहू शकता तुम्ही, अगदी पिरॅमिडसारखे बनवलेले आहेत आणि रोपट्यांचा अगदी छान वापर केलेला आहे इथे. हा बाहेरचा पॅसेज आहे. माती आणि बांबूंचा बांबूचा जास्त वापर केलेला दिसतोय आपल्याला इथे. ही बसण्याची व्यवस्था आहे, खिडकी आहे, खिडकीला बघा आरसा तर आहे, त्याशिवाय बांबूचा बांबू आहे की दुसरं काय माहिती नाही आहे, आपण कन्फर्म करून घेऊ. हा आतला भाग आहे, सेम आपल्याला तेच दिसतं, बांबूचा जास्तीत जास्त वापर केलेला आहे. त्याशिवाय जी अख्खी भिंत आहे ती मातीची आहे. हा असा बेड, तिथेही आपल्याला बांबू दिसतंय. त्याशिवाय इथे स्टँड दिसतं.
आणि फार छान सुंदर काम केलेलं आहे. भिंतीवर पण आपल्याला दिसतंय की ग्लास लावलेले आहेत, म्हणजे अगदी प्रकाशाचा जो सोर्स आहे नॅचरली त्याला एक कलेच्या माध्यमातून रूप देण्यात आलेलं आहे. हा वरचा माळा झाला, या शिड्या आहेत वरती पोहोचण्यासाठी आणि हा वरचा माळा आहे. वरतीही आपण जाऊन पाहू. इथेही आपल्याला पाहता येईल भिंत आहे, भिंतीला जे बॉटल्स असतात त्या बॉटल्सचा वापर केलेला आहे, त्यामुळे तेही छान दिसतंय. वॉशरूम बाथरूम पाहायचा राहिला होता, तो पाहून घेऊ आपण आता. तो असंच मागच्या बाजूला असा पाहता येतोय. आणि आता दुपारची वेळ आहे बरी का, म्हणजे दुपारची वेळ आहे, आता मला वाटतं चार वाजलेले आहेत आणि अगदी मार्चचा महिना आहे, त्यामुळे तुम्ही इकडची म्हणजे माझा चेहरा पाहूनच तुम्हाला कळालं असेल की घामाघूम होऊन मी इथपर्यंत पोहोचलो आहे. पण इथे आपल्याला फॅन नाही दिसत आहे आणि फॅनची तशी गरजही नाही वाटत आहे, कारण हे मातीचं घर आहे, व्हेंटिलेशन आहे भरपूर. आपल्याला प्रत्येक भिंतीवर अशा खिडक्या दिसतात आणि त्या खिडक्या फक्त साध्या सुध्या खिडक्या नाहीत, त्या अगदी सजावट केलेली आहे, म्हणजे अगदी नैसर्गिक सोर्स जे असतात, लाकडांचा वापर केलेला आहे, बांबूचा वापर केलेला आहे, मातीचा वापर केलेला आहे. त्यामुळे फक्त हे मड हाऊस फक्त मड हाऊस नाही आहे, तर फार सुंदर मड हाऊस आहे. हा जो फार्म हाऊस आहे त्याच्या बाजूचा हा एरिया आहे. इथे पण आपल्याला छान असं वरती छप्पर आहे, या खिडक्या आहेत आणि जे पण आहे म्हणजे आजूबाजूची जा जागा पण जो पॅसेज आहे ना तो पण असा अगदी शेणाने सारवलेला आहे, त्यामुळे अगदी तुम्हाला गावातला टच येणार इथे जर तुम्ही राहायला येताय तर. एक बाजू पाहिली आपण, आता घराची दुसरी बाजू पाहतोय. हा इथे पॅसेज आहे. हा जो टेबल आहे ना, तर इथे टेबल टेनिसचा कोर्ट लावला जातो. आणि आंब्याचं झाड आहे, छोटंसं आंब्याचं झाड आहे, हे आपल्याला इथून दिसेल. पण आंबे पहा तुम्ही कुठे लागलेत, अगदीच जमिनीला टेकलेले आहेत आंबे. हे बघा, कुठला आंबा आहे काका?
तोतापुरी काय पाहिजे.
अच्छा, तोतापुरी आंबे आहेत, अगदी जमिनीला टेकलेले आहेत, झोपून खाता येतील इथे असे आंबे लागलेत. घर फक्त मातीचं आहे आणि बांबूचं असं नाही आहे, तर त्याचं जे छप्पर पण आहे ते अगदी चुडीत, म्हणजे ज्या झावळ्या बनवल्या जातात मा माडापासून, नारळाचे जे माड असतात त्याच्या झावळ्या असतात आणि त्यापासून या हे छत बनवले गेलेलं आहे. स्विमिंग पूल पण आपण पाहू शकतो. कुठून जायचं त्यासाठी?
आता काय जरा सफाई करायची राहिली.
हा असा स्विमिंग पूल आहे. सध्या पालापाचोळा वगैरे पडतो म्हणून त्याला कव्हर करून ठेवलेलं आहे. आणि इथे फक्त जे पर्यटक येतात किंवा तुम्ही जर फ्युचरमध्ये इथे आलात तर फक्त तुम्ही इथे राहाल जाल अशातली बाब नाही आहे. इथे येऊन तुम्ही अजून दुसऱ्या ॲक्टिव्हिटीज करू शकतात. म्हणजे जी कन्सेप्ट आहे कृषी पर्यटन त्याला धरून या ॲक्टिव्हिटीज इथे चालतात. तर काकांना विचारू, काका काय आप इथे काय काय करू शकतात पर्यटक?
हां, इथे बायोगॅसचे दोन आहे, त्याचाच वापर आम्ही घरगुती संपूर्ण बायोगॅस वापर करतो आहे.
बाप,
ते दोन आहे. परत गुरं आहेत, गाई आहेत, म्हैशी आहेत. जो दूध उत्पन्नाचं म्हणजे ते संप काढ बाहेर वि विक्री विक्रीसाठी काढलं जातं ते.
मग किती गुरं आहेत तरी?
ते दहा पंधरा आहेत ते.
म्हणजे इथे आल्यावर ते गोठा पाहू शकतो आपण आणि कसं दूध काढतात वगैरे तो एक्सपिरियन्स.
हो, पाव सगळं हां, ते करतात ते ते परत शेळ्या मेंढ्या आहेत, ते ते तोही व्यवसाय ते महिला उद्योग ते मार्फत केलेला आहे ते.
हां हां केलेला होता.
आणि आणि इतर पक्षी पण इथे सकाळचे मोर पण असतात इथे.
अच्छा, हां, तुम्ही हॉर्नबिल पण म्हटलेत का?
हां हां, ते पण ते भरपूर आहेत.
हॉर्नबिल पण दिसतात. अच्छा, म्हणजे अगदी निसर्गाच्या सानिध्यात असलेलं ठिकाण अगदी गावात आहे आणि त्यामुळे तुम्ही ही बाग पाहू शकता, सुंदर घरात तुम्ही राहणार आहात इथे आणि त्याशिवाय या सर्व ॲक्टिव्हिटीज तुम्ही इथे करू शकता. तर कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? त्यापेक्षा मला वाटतं हा प्रश्न जास्त छान वाटेल की तुम्हाला हे घर कसं वाटलं. तर नक्कीच जर तुम्हाला इथे राहायचं असेल येऊन तर तुम्ही मला संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, त्यामुळे ज्यावेळी तुम्हाला राहायचं असेल किंवा या घराबद्दल जास्त डिटेल्समध्ये जाणून घ्यायचं आहे किंवा बुकिंगबद्दल जाणून घ्यायचं आहे तर तुम्ही मला संपर्क करू शकता. आणि त्याशिवाय जे आपण कोकण, माझा हा जो कोकण दौरा सुरू आहे त्यामध्ये आपण अशीच बरीच घरं दाखवलेत आणि यापुढेही दाखवणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण आपण अस्सल कोकण आपल्या चॅनलवर दाखवतोय. अशी घरं तर दाखवतोयच, जुनी मंदिरं दाखवतोय आणि अशी काही ऑफबीट प्लेसेस पण दाखवतोय जे तुम्ही कोकणात येऊन फिरू शकता. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. लवकर भेटू. Good bye.